New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा तुटवडा भासत आहे. त्या संदर्भात महापालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. याबाबतचे निवेदन उपायुक्त तैमूर मुलानी यांना देण्यात आलंय. नियमित पाणी येत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांनी मुलानी यांची भेट घेऊन पाण्यासंदर्भातील गहाणे मांडले. शहरामध्ये पाण्याचा तुटवडा असून नागरिकांना त्याचा त्रास होणार आहे. त्या संदर्भात व्यवस्था करावी, नागरिकांना नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करावा. शहरामध्ये पाण्याची आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पंचगंगा योजनेचा उपसा बंद आहे. कृष्णा योजनेला गळती लागली आहे. यामध्ये प्रशासक अपयशी ठरले आहे. सुळकूट योजनेसंदर्भात चर्चेचे गुहाळ सुरू आहे. शहरातील साडेतीन लाख लोकसंख्या कूपनलिकेच्या कृपेवर अवलंबून आहे. या संदर्भात महापालिकेने ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन केले जाईल, त्याला प्रशासक जबाबदार राहील असा इशारा उपायुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, दीपक पोवार, अनिल जिवे, संतोष मुन्नोळी, महेश शेंडे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण इचलकरंजी शहराच्या वतीने महानगरपालिका उपायुक्त मुलानी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनाचं संदर्भ म्हणजे गेले दोन वर्ष झालं पाण्यासंदर्भात इचलकरंजी शहरामध्ये विविध आंदोलनं, जन आंदोलनं, विविध उपोषण चालू आहेत, तरी देखील महानगरपालिकेच्या वतीने पाण्याचा प्रश्न अजूनपर्यंत सोडवला नाही आहे. त्या विषयाला अनुसरून आम्ही आज निवेदन दिलं. त्यांना आम्ही सांगितलं आहोत की इचलकरंजी शहरामध्ये अडीच अडीच ते तीन लाख लोकांची वस्ती आहे. या ठिकाणी आज जर बघता तर पंचगंगा नदी प्रदूषण विळख्यात अडकलेली आहे. अजून कृष्णेची गळतीचं काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. सुळकुड योजना हा फक्त नुसता चर्चेचा विषय बनलेला आहे. हे सगळं बघता तर उन्हाळा आता तोंडावर आहे, आता तीन महिने उन्हाळा सुरुवात होणार आहे. ह्या सगळं बघता तर महानगरपालिकेकडून काही उपाययोजना केलेली दिसत नाही. आज आमदार खासदार नुसता आश्वासन दिले की एक बैठक लावली निवडणुकीच्या तोंडावर, पण ते फक्त सुळकुड योजना चर्चेचा विषय बनणार. हे सगळं बघता हे कुठं तर सगळ्या गोष्टी लवकरात लवकर महानगरपालिकेनं पाणीसाठी उपाययोजना केलं पाहिजे अशा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे मागणी करतो. आणि हे नाही केला तर इचलकरंजी शहराच्या वतीने या पाण्यासाठी जन आंदोलन आम्ही उभा करू, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सांगा, हे जे आता पाण्याचं ढिसाळ नियोजन झालेलं आहे ना, नेमकं हे जे जे ढिसाळ नियोजन किंवा पाणी नदी प्रदूषण करण्याचे कोणते घटक याला जबाबदार आहेत?
त्याला सध्या जर जर मा प्रदूषणचं जर बघता तर ह्याला जबाबदार महानगरपालिका असेल, कारण की इचलकरंजी महानगरपालिकाच प्रदूषणाला जबाबदार आहे असं आम्ही समजतो. आणि गेल्या निवडणुकीला आमदार आणि खासदारांनी आश्वासन दिलं होतं इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी देऊ, ते आश्वासनाचं पालन अजून कुठे केलेलं दिसून येत नाही आहे. कारण की अजून लोक पाण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, उपोषण करतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांनी कुठं तर अकार्यक्षम आहे असं आम्हाला दिसून येतं.
तुम्ही येत्या काळामध्ये जर हा मुद्दा नाही सुटला तर मनसे स्टाईलनं आंदोलन करणार का आणि नागरिकांना बघायला मिळेल का?
शंभर टक्के महानगरपालिका देखील बघेल आणि इचलकरंजी नागरिक देखील आमच्या पाठीशी आहेत आणि तिन्ही देखील आमच्या पाठीशी उभा राहतील आणि विद्यमान लोकप्रतिनिधी देखील बघतील. कारण की आम्ही भागाभागात जाऊन आम्ही त्या संदर्भात बैठक घेऊन पाण्यासाठी एक जन आंदोलन आम्ही उभा करण्याचा आम्ही परवाच सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील मीटिंगमध्ये ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करू.